सर्वांचं पहिल्यांदा स्वागत करतो. आज तुम्हाला भेटायला बोलवली म्हणजे चिपळूण शहर ग्रॅव्हिटी पाणी योजना मंजूर झाली आणि तिच्या काही कामांनाही सुरुवात शहरात झालेली आहे. तर माझ्या असं लक्षात आलं की ही जी योजना आहे त्यात आपण जवळजवळ वीस बावीस किलोमीटर अंतरावरून ग्रॅव्हिटीने पाईपाने पाणी आणणार आहोत, पण हे पाईप जोडणीचं काम चालू न करता डायरेक्ट पाण्याच्या टाक्या बांधण्याचं काम पहिल्यांदा सुरू झालं. तर मुळात विषय असा आहे की आपल्या इथे जुनी पाणी योजना आपली कार्यरत आहे. वर्षाला जवळजवळ एक कोटी ऐंशी लाख रुपये लाईट बिल पाणी खात्याचं यासाठी येत असतं, पंपिंग स्टेशनचं. तर आज मी पत्र दिलं आहे मान्य मुख्याधिकाऱ्यांना की पाण्याच्या टाक्यांची कामं सुरुवातीला करण्यापेक्षा सर्वप्रथम कोळकेवाडीतनं ग्रॅव्हिटीने पाणी डायरेक्ट चिपळूणात आणणं पहिलं गरजेचं आहे. हे पाणी जर का आणलं तर आत्ता जी आपली पाणी योजना चालू आहे त्याचं पंपिंग स्टेशन बंद होईल आणि पहिल्यांदा एक कोटी ऐंशी लाख रुपये विजेची बचत नगरपालिकेच्या दृष्टीने होईल. दुसरी गोष्ट, या पाणी टाक्या जर अगोदर बांधल्या आणि या पाण्याने भरून ठेवल्या गेल्या नाहीत तर त्यांना तडे जाणं, क्रॅक होणं, लिकेजेस निघणं हे प्रकार होऊ शकतात. एवढ्या मोठ्या प्रमाणावर ज्यावेळी आपण पाईपलाईन टाकतो त्यावेळी काही अडथळे त्याच्यात येऊ शकतात, कोण कायदेशीर मार्ग अवलंबू शकतो आणि मग असं होईल नाही तर की पाण्याची पाईपलाईन आली नाही आणि टाक्या तयार आहेत आणि केलेला खर्च सगळा वाया जाईल. या दृष्टिकोनातून मी त्यांना आज पत्र दिलं आहे आणि ही जी आत्ता कामं चालू आहेत त्याचं कोणतंही पेमेंट करू नका असं पण त्या पत्रात मी म्हटलं आहे. याचं कारण असं आहे की या गोष्टीत जर कुठे काही दुर्दैवाने होऊ नये, परंतु कुठे कोर्ट कज्जे झाले, स्टे ऑर्डर आल्या तर त्या पाण्याच्या टाक्या बांधून नुसता उपयोग नाही आहे. आणि आत्ता आहे ही जी पाणी योजना आहे याला जरी तात्पुरत्या स्वरूपात ती पाईपलाईन आणून जोडली तरी पाण्याचा प्रश्न आत्ताच्या ज्या पद्धतीने चालू आहे, विस्कळीत पाणी पुरवठा आहे, अनेक ठिकाणी चिखलयुक्त पाणी येतं आहे म्हणून नागरिकांच्या समस्या आहेत त्या बंद होतील.
आणि त्याच्यासाठी म्हणून मी आज मुद्दामून हे पत्र दिलं आहे, कारण ही योजना एवढ्या मोठ्या प्रमाणावरची ही योजना भविष्यात परत चिपळूण शहराला कधी मिळू शकेल हा प्रश्नाचाच भाग आहे. आणि एवढी मोठी योजना शासनाने दिलेले पैसे वाया जाऊ नयेत याच्यासाठी म्हणून काळजी घेण्याचं मी त्यांना हे दिलेलं आहे. दुसरी गोष्ट त्यांनी मला असं सांगितली की आत्ता आम्ही जी टाकी बांधायला सुरुवात केली ती खिंडीतली पाण्याची टाकी अगदी जीर्ण झाली होती म्हणून आम्ही पहिल्यांदा ते काम चालू केलं आहे. आणि दुसरं कॉलेजच्या वरची टाकी, परंतु माझ्या माहितीप्रमाणे ती कॉलेजची टाकी वापरातच नव्हती, त्याच्यामुळे आपण डी बी जे कॉलेजला ती टाकी नगरपालिकेनं एका ठरावाने दिलेली होती. आणि आता यांनी काय केले की ती टाकी परत मागून घेतली डी बी जेकडनं आणि तिथे बांधकाम करायला यांनी सुरुवात केली. तर अशा पद्धतीनं हे काम होऊ नये याच्यासाठी या प्र पत्राची क्र प्रत मी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, माननीय पालकमंत्र्यांना, आमचे भारतीय जनता पार्टीचे कोकणचे पालक नामदार नितेशजी राणेसाहेब या सर्वांना या पत्राची प्रत पाठवणार आहे. आणि हे काम योग्य पद्धतीने व्हावं याच्यासाठी भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही एक वॉचडॉगची भूमिका नक्की घेणार आहोत.
आहे जो म्हणजे जलशुद्धीकरण केंद्राचा होणार आहे दाभोळकर यांच्या जागेत, त्या जागेचा नेमका विषय काय? ती जागा ताब्यात घेतले नाही घेतले?
सांगतो, तो विषय त्यावेळी असा होता की जागेचा व्यवहार केलेला आहे, व्यवहार ठरलेला आहे, परंतु शासन योजना मंजूर करेल नाही करेल, एक शेवटी सरकारी अधिकारी म्हणून सुद्धा त्यांच्या मनात एक भीतीचा गोळा होता, कारण वारंवार सरकार बदलत होती. कारण ह्या गोष्टीचा पाठपुरावा काय आत्तापासून नाही, दोन हजार सोळापासून आपला पाठपुरावा ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षा सुरेखा खेराडे बसल्या तेव्हापासून आपण या गोष्टीचा पाठपुरावा खऱ्या अर्थाने चालू ठेवलेला होता. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या मनात ती शंका होती. आता तो विषय सुटल्याच जमा आहे की दाभोळकरांनी जागा द्यायची कबूल केली, फक्त खरेदी खत के करून आपलं नाव चढवणं एवढाच भाग शिल्लक आहे, बाकी काय नाही.